वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि मुंडा आणि राजा ठाकूर या सर्व थोर नेत्यांना वंदन करून खरं म्हणजे माझा वाढदिवस होता आज वाढदिवस मी का करत नाही हे तुम्हाला सगळ्यांना खुलं सांगून टाकतो ठाण्यात का करत नाही कारण ठाण्यात ना दोन तारखेला साहेबांची जी दोन मुलं गेली शिंदे साहेबांची पाण्यामध्ये तो दिवस असतो त्याच्यामुळे ठाण्यात कधीच वाढदिवस केलेला नाही आहे त्यामुळे मी गावी येतो आणि आज खरं म्हणजे गावाला केला वाढदिवस त्या कारणाने आणि सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस आपण सर्वांनी एवढा उत्साह केला हा पहिलाच मला वाढदिवस जेवढा मोठा असेल तर वाढदिवस मी करत पण नव्हतो कधी एवढा मोठा माझे कॅम्प असायचे मेडिकल कॅम्प असायचे वैद्यकीय क्षेत्रात मी काम करत असल्यामुळे मी कमी पॉलिटिकल नेता एवढा नाही आहे मला सुद्धा एवढं येत नाही आहे पण आता इथे योगायोगाने आल्यामुळे मला दोन शब्द बोलायची पाळीच आली त्याच्यामुळे मी बोलतो खरं म्हणजे शिंदे साहेबांनी एवढा मोठी जबाबदारी टाकली आपल्यावर ही तुम्ही पेलवाल अशी मला आशा वाटते आता तुम्ही एवढ्या वातावरणात वातावरणामुळे किंवा तुमच्या बोलण्यावरून किंवा तुमच्या लोकसंख्येवरून आणि दोन्ही आमदार आहेत आपले युतीचे अकोल्याचे आहेत आणि आपले तर आमदार आहेतच तुमच्या बरोबर साहेब आहेत परत मोठी कारकारणी आहे एक हे खरी सुरुवात अशी झाली की बाळासाहेब माझे मित्र फार जुने मित्र आणि बाळासाहेबांकडे यायचं मी त्यावेळेला आमची जगन शेटी आमची ओळख झाली आणि जगन शेट खरं म्हणजे ह्या सगळ्या घडा याला जगन शेटच कारणीभूत ठरले मेन हिरो म्हणजे जगनशेठ आहे तर जगनशेटना असंच साहेबांनी नुसते कामं आणण्यापेक्षा आम्ही त्यांची कामं करतो असं त्यांनी एकदा बोलले मी पण मग दोनशे वेळा येऊन गेले साहेबांची तारीख मिळालं मग मी पण थोडा पुढाकार घेतला बसला आता आपण चांगल्या कामासाठी आपली मातृभूमी आहे त्यामुळे मी इकडे पुढाकार घेतला थोडा साहेबांची डेट मिळून दिली आणि साहेबांनी पण होकार दिला की चांगलं काम आहे आणि त्याच्यात मग मेंगाळ साहेब आले अक्चौरे आले बाकी सगळेच हे आले संजय आपले येवले साहेब आले त्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण इकडे करूया अकोल्यामध्ये अकोल्यात करायचं ठरलं तर मग नंतर प्रॉब्लेम आला की लोक जमतील की नाही ऊन भरपूर होतं लग्न तिथे भरपूर होत्या त्याच्यामुळे त्यांनी ते कॅन्सल केलं आणि डेट पण मिळत नव्हते मग सव्वीस तारीख आम्ही एकदा मंडळ त्यांचं आलं आणि फिक्स केली सव्वीस तारीख फिक्स केल्यामुळे मग आम्ही ठाण्यातच येऊन तिकडे आम्ही लोक घेऊन येतो पहिलं ठरलं की बाईकवर येतो आम्ही किती दोन हजार बाईक आणतो तर तिथे निर्णय घेतला की साहेबांच्या पियेनं सांगितलं की ते लोक येतील कोण कसे कोण कसे कुठे पडला झडला ते सगळं जबाबदारीचं काम आहे त्यापेक्षा तुम्ही बसनं या आणि मग बस न यायचं ठरवलं बरेच लोक बसनं गाडीनं आले आणि चांगला उत्तम कार्यक्रम साहेबांनी तिथे वेळ पण दिला चांगले बोलले आणि साहेबांच्यामुळे तुम्ही एवढे उत्साहित झाला की जवळजवळ पहिले बोलले पाचशे लोक येतील नंतर बोलले आठशे लोक नंतर बाराशे लोक आले आणि साहेब पण उत्साहाने खूप भारावून गेले होते खरं म्हणजे साहेबांची माझी ओळख म्हणण्यापेक्षा मी कॉलेजला असल्यापासूनच आणि मूळ माझं दिगे साहेबांनी माझं कॉलेजचं ॲडमिशन केलं आनंद साहेबांनी माझ्या दोन्ही दवाखान्यांचं उद्घाटन साहेबांनी केलं आणि साहेबांच्या बरोबर मी जे शिकलो समाजसेवा करायला ते साहेबांच्या बरोबर शिकलो आणि त्याच्यानंतर साहेब गेल्यानंतर साहेब याला आले उदयाला आल्यानंतर शिंदे साहेबांची माझी ओळख त्यांची आई एकदा आजारी पडली रात्री मी कॉलेजला असतानाच तर ते औषध दिलं औषध दिल्यानंतर त्यांना बरं वाटलं तेव्हापासून जे चौऱ्याऐंशी पासून चौऱ्याऐंशी पासून आमची दोस्ती आजही टिकून आहे आजही ते, ते फॅमिली डॉक्टर म्हणून म्हणतात आणि त्यांचे फॅमिली मेंबर म्हणून आजही समजतात मला त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण विश्वास आहे मला बरेच लोक म्हणतात तुम्हाला तर किती टेंडर घेता येतील तुम्हाला किती करोड रुपये कमवता आले असते तुमचे एवढे जवळचे असताना मुख्यमंत्री असताना तुमच्याजवळचे पण मी त्यांना सांगतो तुम्हाला पद पण घेता आला असं मोठं म्हणे पण मी त्यांना एकच सांगतो एक की हा जो विश्वासाचा भाग आहे हे जे मुख्यमंत्र्याचे फॅमिली डॉक्टर ही पदवी कुठंच मिळत नाही आणि कुठे तुम्ही किती पैसे दिले तरी मिळणार नाही हा विश्वास आहे आणि ते तुमचे मंत्री संत्री तुमचे सगळे एक ते आमदार खासदार सगळे बसून असतात खाली आणि मी स्वतः वरती जातो एकटा म्हणजे तेवढं आपल्या हे विश्वासानं हे चालतंय म्हणून मी ते पदवीविधा काय घेतलं नाही माझं काम मी करतो वैद्यकीय क्षेत्रात मी माझं उल्लेखनीय काम आहे अगदी साहेबांनी सांगितलं की मी आपलं आमची असोसिएशन आहे असोसिशनचा अध्यक्ष आहे मी बारा तेरा वर्षापासून आणि त्याच्या माध्यमातून मी अनेक वैद्यकीय के कामं केलेली आहे अगदी सांगलीचा सा पूर असेल कोल्हापूर असेल महाड असेल इकडे आलेले फ्लड्स ते सगळे आम्ही तिथं शंभर शंभर डॉक्टर जाऊन तिथं वैद्यकीय शिबिरं घेतलेली आणि केरळपर्यंत गेलेलो आम्ही साहेबांनी आम्हाला केरळला सुद्धा विमानात नेलेलं तिथं फ्लड आलं होतं दोन हजार अठरा साली त्यावेळेला पण शंभर डॉक्टर ठाण्यातून नेऊन मी तिथं शिबिर वेगळ्या भागामध्ये शिबिरं घेतलेली आठ दिवस तिथे थांबून अशी असे वैद्यकीय क्षेत्रातले कामं भरपूर करायचा त्याच्यानंतर मग मंगेश चिवटे आले मंगेश चिवट्यांना मी जॉईन करून दिलं मंगेश चिवट्यांनी मग ते वैद्यकीय सेना म्हणून काढली हां मद, मदत मदत मद कक्ष काढला आणि मग त्याच्यानंतर मग तो प्रायव्हेट डॉक्टरपेक्षा त्याला ते सरकारी डॉक्टर परवडायला लागले ड्युटीवर असताना त्यांना पण मग ते, ते जे शिबिराचं काम होतं ते त्यांनी जास्त करून घेतलं मध्ये मध्ये आम्ही जातो आता आता उद्या पण मोठं शिबिर आम्ही घेतलेले मंगेशी पण आहे आमच्या बरोबर आता ही वैद्यकीय सेवाच मी आजपर्यंत जवळजवळ चाळीस वर्षापासून देत आलेलो आहे राजकीय माझा काही तसा संबंध नव्हता पण आज एक मातृभूमीचं प्रेमापुटी हा संबंध आला थोडाफार त्याच्यामुळे मला संधी मिळाली तुमच्या सेवेची त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि सर्वांना या वाढदिवस केल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि खरं म्हणजे साहेबांनी सांगितले तुम्हाला त्या भाषणातूनच सांगितलं की मी छोटे छोटे ऑपरेशन केलेले आहेत पण सगळ्यात मोठं ऑपरेशन डॉक्टर भोरने केलं आता सगळ्यात मोठं ऑपरेशन मी केलंय पण ते ऑपरेशनची पोस्ट पोस्ट ऑपरेटिव्ह केअर घ्यायला तुम्हाला भाग पाडला आहे तु, तुम्ही केलं केली पाहिजे आता तुम्हाला पेशंट बरा झाला पण पेशंटचं देखभाल करायला तुम्हाला हे करायला पाहिजे लोक जोडली पाहिजे पक्ष वाढवला पाहिजे हे महत्वाचं महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं दुसरं पण की तुम्हाला आता आता अडचण आली तर तुम्हाला हॉटलाईन डायरेक्ट आहे तुम्हाला कुठं कुठं पीएकडे जायचं नाही किंवा कोणाकडे जायचं नाही तुम्हाला डायरेक्ट फोन करू शकता किंवा डॉक्टरना सांगून मला तुमची काय अडचण असेल ती द्या सांगा तर ते सुद्धा तुम्हाला अडचणीचं काही नाहीये आता काम करायला तुम्हाला पूर्ण वाव आहे त्यामुळे तालुक्यात एवढी संघटना वाढली पाहिजे एकच नंबर आला पाहिजे आणि मला बरेचसे फोन येतात का साहेब तुम्ही काम केलं ते खूप चांगलं काम केलं कारण तालुक्यात आमच्या पक्षांच्या मिटिंग असल्या का तिथे फक्त बांधणं होतात बाकी काही होत नाही आत्ता पण मला दुपारी फोन आला हे तुम्ही आहेत का इकडे तर तुम्ही चांगलं काम केलं तर त्याबद्दल फक्त तुम्ही आता जुने नवे सगळे मिळून एकत्र काम करावं ही माझी प्रांजळ इच्छा आहे आणि जास्तीत जास्त शिंदे साहेबांना सपोर्ट करावा आणि पक्ष वाढ वाढण्याचं काम करावं कारण बाकीच्या मागच्या लोकांनी थोडंसं स्वतःच बघितलं जास्त करून पक्षाचं काही एवढं केलं नव्हतं म्हणून ते थोडस खटकत होत पण आता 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 अशी ताकद वाढलेली अशी वाटते शिवसेनेची की ते नक्कीच आपण काम कराल अशी अपेक्षा आहे मला पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझा वाढदिवस केल्याबद्दल तुमचं मी ऋणी राहील काही काम सांगा कुठलंही काम असेल माझा मुलगा पण अमोल आरोग्य खात्यात असल्यामुळे आरोग्याच्या संबंधी कुठलंही काम असलं माझ्याकडे करा त्याच्याकडे करा कुठल्या पेशंटला काय अडचण आली से वैद्यकीय सेवा आहेच आपली वैद्यकीय मध्ये कक्ष पण आहे तर कुठल्या पेशंटला आमचं हॉस्पिटल आहे साहेबांच्या आईच्या नावानं गंगूबाई मातोश्री गंगूबाई हॉस्पिटल तिथे टोटल फ्री होतं सगळं सगळी ऑपरेशन फ्री होतात सगळं हार्टचे ऑपरेशन फ्री होतात होता। नी रिप्लेसमेंट होता। जॉईन रिप्लेसमेंट सगळं सगळं होतं आणि त्यामुळे तुम्हाला कुठली अडचण आली कुठलाही गरीब पेशंट आला डायरेक्ट मला फोन करून तिथे पाठवा ही विनंती करतो आणि असंच काम पुढे चालू ठेवा पक्ष वाढवा आणि साहेबांना खरं अभिमान वाटला पाहिजे की तुझ्या तुमच्या तालुक्यात खरोखर काम चांगलं होतं आहे एवढे मला त्यांच्याकडून शब्द ऐकायला मिळतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज